News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मेहेर इंग्लिश स्कूलच्या पालक सभेत बदलापूर घटनेचा निषेध. मुलींच्या संरक्षणासाठी पालक, शिक्षक आणि समाजात जागृती होणे आवश्यक. प्राध्यापिका अनुरिता झगडे. हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये महिला शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा कर्मचारी वर्ग आहे. तर या ठिकाणी पस्तीस कॅमेरे बसवण्यात आले असून शाळेतील मुलींना संरक्षण मिळावे यासाठी शाळेच्या व्यवस्थापनाकडून विशेष काळजी घेतली जाते. यासाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी तसेच हिंद सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य मिळत आहे. पालकांनो, जागृत व्हा. आपल्या मुलांना शाळेत सोडणाऱ्या रिक्षा चालकांचे आधार कार्ड आणि माहिती आपल्याजवळ ठेवा. शाळा सुटल्यानंतर आपला पाल्य उशिरा आल्यास उशीर का झाला याची चौकशी करा. मुलींचे संरक्षण करणे ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे. शाळेतून मुली घरी आल्यानंतर त्यांची विचारपूस करावी. बदलापूर सारख्या घटना कोणत्याही शाळेत, सार्वजनिक ठिकाणी तसेच कॉलनी रहिवासी आदी ठिकाणी कुठेही घडू नयेत. यासाठी सर्व पालक, शिक्षक आणि समाजामध्ये जनजागृती होणे महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या प्राध्यापिका अनुरिता झगडे यांनी केले. हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलमध्ये बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ समुपदेशन करण्यासाठी पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या पालक सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी दोनशे पालक उपस्थित होते. शाळेच्या व्यवस्थापनामार्फत दिल्या जाणाऱ्या सुविधा, शाळेतील मुलींच्या संरक्षणासाठी बसविण्यात आलेले कॅमेरे तसेच महिलांचा स्टाफ, वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचना आणि मीटिंग यासाठी सर्व पालकांनी समाधान व्यक्त केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
नमस्कार. हिंद सेवा मंडळाचे मेहेर इंग्लिश स्कूल आज अ, शाळेमध्ये आपण अ, एक एक पालक सभा इयत्ता नर्सरी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींसाठी घेतली. अ, नुकत्याच ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे शाळेत एका म्हणजे चार वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सर्व पालक बंधू आणि भगिनी येथे एकत्र आले होते. त्याचबरोबर एकवीस ऑगस्टचा जो maharashtra शासनानं जो जी आर काढला, त्यानुसार एक माहिती द्यावीशी वाटते की आपल्या शाळेमध्ये अ, जवळजवळ पस्तीस सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि अ, या सी सी टी व्ही कॅमेऱ्याला अ, स्पीकर, माईकची सोय आहे. त्याचबरोबर आमच्याकडे प्यूनपासून ते प्रिन्सिपलपर्यंत असा तीस जणांचा फक्त महिला कर्मचाऱ्यांचाच स्टाफ इथे काम करतो आहे. आमच्याकडे सफाई कर्मचारी देखील महिलाच आहेत, याचा आम्हाला विशेष अभिमान वाटतो. आणि येथून पुढेही मुलींच्या सुरक्षिततेसाठी अजून जास्त प्रयत्न करण्याचं म्हणजे त्यांना पुढचा जो खेळाचा तास असेल त्या ठिकाणी आम्ही स्व स्वसंरक्षणाचे तास हे कंपल्सरी घेण्याचं आजच पालक सभेमध्ये एकमतानं मंजूर करण्यात आलं. आणि इथून पुढे मेहेर इंग्लिश स्कूल ही शाळा तशी पण ही विद्यार्थिनीसाठी सेफ होती, इथून पुढेही ती अजूनही सेफ असणार आहे आणि शाळा ही एक नगर शहरात एक चांगलं सुरक्षिततेसाठी आता प्रसिद्ध होत आहे. धन्यवाद.